एस टी महामंडळाने नवीन नियमावली जाहीर केली आहे. त्यामध्ये महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच msrtc नवीन नियमावलीबद्दल. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी बस प्रवासात दिल्या जाणाऱ्या सवलतीमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. हे बदल का झाले, कसे झाले आणि याचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. msrtc म्हणजेच राज्यभरात लाखो लोकांचा आधार. शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो किंवा ज्येष्ठ नागरिक, रोज लाखो लोक प्रवास करतात. आता सरकारने महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना दिल्या जाणाऱ्या तिकीट सवलतीत बदल केला आहे. सर्वात आधी महिलांसाठी काय नवीन नियम आहेत आपण ते पाहूया. मार्च दोन हजार तेवीस पासून महिलांना एसटी प्रवासात पन्नास टक्के तिकीट सवलत लागू आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मुद्दा, पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील नागरिकांना पन्नास टक्के तिकीट सवलत मिळणार आहे. पण पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना मात्र फुकट प्रवासाची सोय केली जाणार आहे. म्हणजे पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षे या वयोगटातील अर्ध्या भाड्यात प्रवास आणि पंच्याहत्तर पेक्षा जास्त वयासाठी पूर्ण मोफत प्रवास. हे ऐकायला चांगलं वाटतंय, पण लक्षात ठेवा, सवलत मिळवण्यासाठी ओळखपत्र सोबत ठेवणं बंधनकारक असेल. आता मोठा बदल म्हणजे आधी अनेक लोक सवलत घेण्यासाठी वेगवेगळे ओळखपत्र वापरत असत, पण आता msrtc ने स्पष्ट सांगितले की सवलत घेण्यासाठी योग्य आयडी प्रूफ दाखवणं आवश्यक आहे. यामागचा उद्देश म्हणजे खरोखर ज्यांना हक्क आहे त्यांच्यापर्यंतच हा फायदा पोहोचावा. तर हे बदल का करण्यात आले? तर सरकारचं असं म्हणणं आहे की अनेक ठिकाणी या सवलतीचा गैरवापर करण्यात येत आहे. महिला किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या नावाने तिकीट काढून इतर लोक प्रवास करत होते. त्यामुळे आता नियम अधिक पारदर्शक, प्रभावी आणि व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न आहे. या निर्णयाचा सरळ परिणाम सध्या प्रवाशावर होणार आहे. ग्रामीण महिलांसाठी हा दिलासा आहे, कारण पन्नास टक्के भाडं वाचवणं म्हणजे महिन्याला मोठी बचत, प्रवास मिळणार आहे. पण दुसरीकडे शहरी भागात छोट्या अंतराच्या प्रवासासाठी महिलांना आता पूर्ण भाडं द्यावं लागणार आहे. पण आता प्रश्न असा पडतो, हे बदल योग्य आहेत का? एका बाजूला सरकार म्हणतंय की पारदर्शकता आणायची आणि दुसऱ्या बाजूला अनेक सामाजिक संघटना म्हणतात महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलती द्यायला असाव्यात, कारण महागाईच्या काळात बस प्रवास हा सर्वसामान्यांचा आधार आहे. इथेच खरी चर्चा सुरू होते. तर मित्रांनो, तुमचं मत काय आहे? केलेले हे बदल योग्य आहेत का? यामध्ये आणखी काही सुधारणा करायला हव्यात? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Marathi Rojgar युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.